छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानात सदुसष्टावा महाराष्ट्र दिन संपन्न झाला. यावेळी विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला असून यावेळी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीषा कालवाणी, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त जी श्रीकांत इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. तर राजकीय नेत्यांपैकी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve, shivsena ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार chandrakant khaire तसेच माजी महापौर नंदकुमार गोडवले हे देखील उपस्थित होते.
पत्रकार बंधूंना, नागरिकांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
पोलीस आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर.
कारण ह्या दिवसासाठी खूप संघर्ष झाला, अनेकांनी आपलं शहीदत्व प्र पत्करलं, खूप हे झालं आणि हा आजचा दिवस एक मेला त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात साजरा करत आहोत चौ चौसष्टव्या वर्षापर्यंत.
त्यानंतर तयार राहतील पोलीस निरीक्षक कृष्णचंद्र केशवराव शिंदे. श्री कृष्णचंद्र केशवराव शिंदे. पोलीस आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर.
आणि मी या ठिकाणी सांगेल की आजचा महत्त्वाचा दिवस हा आहे आणि आजचा महत्त्वाचा दिवस म्हणजे अनेक हुतात्मे झाले, अनेक शहीद झाले या दिवसासाठी. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही घोषणा सगळ्यांची होती आणि त्यावेळेस फायरिंग झाल्या, खूप हे झालं.
श्री कृष्णचंद्र केशवराव शिंदे. त्यानंतर तयार राहतील श्री अशोक सखाराम गंगावणे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
मग त्याच्यानंतर भाषावार भाषावार प्रांतवार सगळ्या याचं हे झालं आहे, म्हणजे राज्याची निर्मिती झाली, त्यामध्ये महाराष्ट्र हा मराठी भाषिक म्हणून झाला. तरी पण आमची मागणी काय आहे माहिती आहे का? आमची मागणी अशी आहे, <clears throat> Belgaum, Karwar, Bidar, Gulbarga, त्याच्यानंतर मग बाकी सर्वच भाग तो आमचा मराठी भाषिक जो आहे तो या महाराष्ट्रात आला पाहिजे, संयुक्त महाराष्ट्रात आला पाहिजे, ही भूमिका आमची आजही आहे.
Ashok Sakharam Gangawane, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील ह्या ह्या आंदोलनात होते, साहेबसुद्धा होते आणि आम्ही पाहत होतो, आम्ही लहान होतो, म्हणजे <clears throat> आणि म्हणजे हा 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 दिवस हा लवकर यावा अशी आमची सग म्हणजे मागणी होती आणि ती आज
त्यानंतर येणार आहे श्री कैलास रामराव कामटे, छत्रपती संभाजीनगर. हे आहेत श्री अशोक राम गंगावणे, संभाजीनगर ग्रामीण.
आचारसंहिता असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त अधिकारी वर्गांनीच त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी, सन्माननीय विभागीय आयुक्तांनी झेंडावंदन केलं आणि आम्ही त्या झेंडावंदनामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही सहभागी झालो. कारण हा आमचा हा आमचा आनंद भगव्याचा भगवत स्वरूप या ठिकाणी चौसष्ट वर्षापूर्वी प्राप्त झालं, ते महत्त्वाचं.
श्री कैलास रामराव कामटे.
Maharashtra Din आता कोण कुठं असतील मला माहिती नाही, पण आज आचारसंहितेमुळे बरेच जण इथं आलेले दिसत नाही. जी गर्दी असते ती पण नाही आहे. मग वाटतं अशा पद्धतीनं हा दिवस आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, सगळ्यांच्या दृष्टीनं.
हे आहेत श्री संतोष दत्तात्रय उपाडे,
मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, परंतु सगळ्यांनी आलं पाहिजे एवढं मला निश्चित वाटतं.
आज सदुसष्टवा महाराष्ट्र दिन पूर्ण हा महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र दिन हा साजरा होत आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या उत्साहात महाराष्ट्र दिन हा साजरा होत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्त कार्यालय या ठिकाणी मुख्य ध्वजारोहण जो आहे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मात्र आपण जर या दिवशी जर आजच्या महत्त्वाच्या दिवशी जर पाहिलं तर सगळे लोकप्रतिनिधी दरवर्षी पण या राहत असतात. मात्र जर आपण या मुख्य ध्वजारोहणाला यावर्षी फक्त महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, विधान परिषद विरोधी पक्ष ambadas danve आणि महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार chandrakant khaire या ठिकाणी हे उपस्थित, मात्र त्या व्यतिरिक्त कोणतेही या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पालकमंत्री नव्हते. तसेच या ठिकाणी जर पाहिलं तर आपण इतरही लोकप्रतिनिधी या ठिकाणी बघायला मिळाले नाही. मात्र आता याचमुळे मोठी सामान्य जनतेमध्ये चर्चा होत आहे, कारण की या महत्त्वाच्या दिवशी सुद्धा या नेते लोकांना यायला पाहिजे होतं, मात्र या ठिकाणी जी गैरहजेरी सध्याला बघायला मिळाली. यामुळेच विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते जे आहेत ambadas danve यांनी देखील विरोधकांवर जोरदार यावेळी टीका केलेली आहे.